तर नमस्कार मित्रांनो, बिग बॉसच्या जे आहे न्यू प्रोमो रिलीज झाला आहे आणि त्यामध्ये जे आहे आम्हाला आपल्याला रुचिका आणि आपले तन्वीमध्ये जे आहे खूप मोठी म्हणजे बहस आम्हाला दिसून येत आहे. कारण की मित्रांनो, आज मतलब या प्रोमोमध्ये आम्हाला दाखवत आहे की आपल्या रुचिका आणि तन्वीमध्ये जे आहे खूप मोठी एकदम बहस एकदम म्हणजे असे कल्ला झालेला आहे. कारण की जे आहे आपल्या रुचिकाचं म्हणणं होतं की तन्वी जे आहे ते मतलब घरला आल्याबरोबर जे आहे एकदम फालतूची गोष्ट करत आहे. आपल्या बारेमध्ये जे आहे खूप मोठं-मोठं फेकत आहे. असे म्हणजे दोस्तो आपले रुचिकाचं म्हणणं होतं तन्वीच्या बारेत. मित्रांनो, जे आहे आपले तन्वी ऐकत आहे आणि म्हणजे त्यांचं बी एकदम असा खूप करारा एकदम जवाब आपल्या रुचिकाला भेटत आहे. त्यांनी म्हणले, तुला ना मी सगळ्यात पहिलं बिग बॉसच्या मतलब या सीझनमध्ये सगळ्यात पहिलं तुलाच बाहेर करणार आहे आणि तूच मग एकदम सगळ्यात मोठी दुश्मन बनणार आहे या म्हणजे बिग बॉसच्या सीझनमध्ये. पण मित्रांनो, रुचिका जे आहे ते बी एकदम असा करारा जवाब देत आहे आणि या दोघांमध्ये जे आहे खूप मोठा एकदम कल्ला एकदम म्हणजे आपण बहस म्हणू शकता झालेले आहेत. मतलब यही प्रोमोमध्ये आम्हाला दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते? तुमची राय नक्कीच कमेंटमध्ये द्यावे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट अपडेटासोबत. तोपर्यंत मित्रांनो, bye bye and take care.